इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL सुरू झाली की भारतात क्रिकेट प्रेमाला उधाण येतं. गावच्या चावडीपासून ते जागतिक स्तरावर जिकडे तिकडे IPLचीच चर्चा असते आणि या IPL सोबतच ऑनलाईन सट्टेबाजीलाही उधाण येतं. या ऑनलाईन सट्टेबाजीमधील नावाजलेली कंपनी म्हणजेच Dream 11. तर लोकांना या ॲपमधून किती पैसे मिळतात याचं पोथीवाचन आपण नंतर करूच, मात्र त्याआधी लोकांना 49 रुपयात करोडो रुपये देऊन समाजसेवा करणाऱ्या या कंपनीला तिच्या या समाजसेवेचा मोबदला किती मिळतो ते जाणून घेऊया, कारण हा प्रश्न बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना पडत असतो. तर या Dream 11 ॲपमधून स्वतः Dream 11ला किती पैसे, माफ करा, किती रुपये मिळतात याचा काही अंदाज आहे का? तर चला या व्हिडिओमधून जाणून घेऊया. जय शिवशंभू मंडळी, मी pranay padave तुमचं स्वागत करतो मराठमोळ्या youtube marathi या चॅनलवरती, ज्यावर नेहमीच अस्सल माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे अशा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता सध्याच्या घडीला Dream 11 ॲपवरून तुम्ही विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळांवर, परिणामी त्यातील खेळाडूंवर ऑनलाईन पद्धतीने पैसे लावू शकता, सट्टा लावू शकता. अगदी खाजगी 5 रुपयांच्या कॉन्टेस्टपासून ते सार्वजनिक 25,000चा कॉन्टेस्ट तुम्ही लावू शकता. आणि या Dream 11 ॲपमुळे काही लोक रातोरात करोडपती झाले. ती लोकं म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नसून Dream 11 या ॲपचे मालक ते म्हणजेच हर्ष जैन आणि भावित शेठ. तर झालं असं की 2008मध्ये भारतीय उद्योगपती आनंद जैन यांचा मुलगा हर्ष जैन आणि भावित शेठ या दोघांनी मिळून Dream 11ची सहस्थापना केली आणि त्यानंतर कंपनीने आपले 1 दशलक्ष नोंदणीकृत वापरकर्ते असल्याचे नोंदविले, ज्यांची संख्या 2016मध्ये 20 दशलक्ष इतकी झाली. 1 दशलक्षवरून थेट 20 दशलक्ष इतके वापरकर्ते वाढले. इतकंच नाही तर त्याच्या आणखी 2 वर्षांनी म्हणजेच 2018मध्ये या Dream 11चे वापरकर्ते 45 दशलक्ष इतके झाले आणि आता तर सध्याच्या घडीला Dream 11कडे 20 कोटी विश्वसनीय वापरकर्ता आहेत. तेही Dream 11 हे ॲप फक्त भारतातील रहिवाशांसाठी आहे आणि तरीही या ॲपचे वापरकर्ते 20 कोटीपेक्षा जास्त आहेत. इतकं वेड आणि इतकं लोकांना त्याची खेळण्याची लत लागली आहे. हे ऐकून जर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल तर स्वतःला सावरा, कारण अजून Dream 11चं उत्पन्न सांगणं बाकीच आहे. तर हा तक्ता पहा. या Dream 11चं 31 मार्च 2023पर्यंतच्या आर्थिक वर्षाचं उत्पन्न दिलेलं आहे, कारण 2024 वर्षाची अजून आकडेवारी समोर आलेली नाही. 2023पर्यंत Dream 11ला ग्रॉस प्रॉफिट म्हणजेच ढोबळ नफा म्हणतो आपण, तो झालाय 6,384 करोड रुपयांचा. म्हणजेच 2022 साली यांचा नफा होता 3,480.75 करोड रुपये आणि त्यानंतर आता म्हणजे एक वर्षात थेट दुप्पट. आणि हे पैसे कोणाचे? तर आपल्यासारख्या गरीब जनतेचे, जे कुठून तरी एखादं पैशाचं घबाड मिळावं आणि आयुष्यातील इच्छा, आपली न घरच्यांची अधुरी स्वप्ने पूर्ण व्हावीत, जीवनातील दगदग संपून सुखाचं आयुष्य मिळावं म्हणून थोडे थोडे पैसे लावून करोड नाही तर लाख, लाख नाही तर काही हजार तरी एका फटक्यात मिळावे या आशेवरती या Dream 11 सारख्या इतर ॲप किंवा स्कीममध्ये गुंतवणूक करत असतात.
आणि Dream 11 सारख्या ॲप किंवा स्कीम लोकांच्या या स्वप्नांचा आणि गरजेचा फायदा घेत करोडो रुपये कमवत असतात. आता प्रमुख दोन प्रश्नांकडे आपण वळूयात, ते म्हणजेच जर वडीलधारी माणसं हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना एक प्रश्न पडला असेल की या जुगारी ॲपवर केस किंवा कारवाई करून ही ॲप कायमची बंद का करत नाही? त्याचप्रमाणे आताच्या तरुण पिढीला पडलेला प्रश्न तो म्हणजे यातून खरंच करोडो रुपये कोणाला मिळतात का? तसं असेल तर सांगा. तर चला या दोन्ही प्रश्नांची उत्तर आपण पाहूया. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा आपण पाहूया. तर या Dream 11 या ॲपची मूळ कंपनी ड्रीम स्पोर्ट ही आहे आणि या कंपनीवर 2017मध्ये भारतीय उच्च न्यायालयात खटला दाखल करण्यात आला होता. मात्र ड्रीम स्पोर्टच्या लीगल टीमने म्हणजेच ड्रीम स्पोर्टच्या कायदेशीर बाबी हाताळणाऱ्या विभागाने कंपनीची बाजू अशी काय कोर्टात मांडली की न्यायालयाला त्यांनी पटवून दिलं की Dream 11 हा जुगार नाही तर उच्च ज्ञान, निर्णय क्षमता आणि लक्ष यांचा समावेश असलेला खेळ आहे, जो सामान्य माणसालाही त्याच्या ज्ञानावर अमाप पैसा मिळवून देऊ शकतो. खरं तर ड्रीम स्पोर्ट कंपनीने न्यायालयासमोर घेतलेली ही एक पळवाट होती असं म्हणता येईल. मात्र न्यायालयाला त्यांचं हे म्हणणं पटलं, त्यामुळे न्यायालयात Dream 11 विरुद्ध जो खटला दाखल करण्यात आला होता त्याचा उलट परिणाम झाला आणि Dream 11ला कायदेशीर मंजुरी मिळाली. तरीही आसाम, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशसारख्या काही राज्यांमध्ये फॅन्टसी खेळांना परवानगी नाही, म्हणजेच बॅन आहेत. मात्र 2017च्या खटल्याच्या निकालाला पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. मात्र सर्वोच्च न्यायालयाने ही अपील फेटाळून लावली आणि मग Dream 11ला देशभरात त्यांचे कामकाज चालवण्यासाठी परवानगी दिली गेली. तसेच MPL, My 11 Circle, Fanta, Super 6 यासारख्या कित्येक ॲप या सट्टा बाजारात उतरल्या आणि मग लुडो, रमी असे कित्येक जुगारी खेळ कायदेशीररित्या सक्रिय झाले. म्हणूनच Dream 11 हा भारतातील कायदेशीर व्यवसाय आहे आणि तो सार्वजनिक जुगार कायदा 1867 अंतर्गत येत नाही. मात्र या सगळ्या खटल्याच्या कालावधीत Dream 11 ॲप बाजारात आणि जनमानसात चांगलीच बदनाम झाली होती. त्यामुळे Dream 11ने आपली नवीन खेळी खेळत धोनीला आपल्या कंपनीचं ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केलं आणि मग या माणसाने करोडो रुपये घेऊन 2018च्या इंडियन प्रीमियर लीग दरम्यान बनो दिमाग से धोनी मीडिया मोहीम सुरू केली आणि मग Dream 11ने तिथून लक्षणीय मुसंडी मारली आणि अब्जावधीचा व्यवसाय केला. त्यानंतर आजी माजी बॉलिवूड स्टार ते जुने नवे क्रिकेटर सर्व जणांना घेऊन Dream 11 जाहिरात करू लागली. आताचं म्हणाल तर Dream 11मध्ये रोहित शर्मा, ऋषभ पंत, शिखर धवन, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार यादव, श्रेयस अय्यर आणि जसप्रीत बुमरासह इतर खेळाडू हे देखील त्यांचे क्रिकेट अँबॅसेडर आहेत. तर नुकताच 2023मध्ये Dream 11ने आपल्या ॲपच्या मार्केटिंग आणि जाहिरातीवरती आपल्या उत्पन्नाचा 51% म्हणजेच 2964 करोड इतके रुपये फक्त या मोठमोठ्या लोकांना, खेळाडूंना घेऊन जाहिरातीसाठी खर्च केला आहे. तर आता ज्या माहितीची सर्वांना उत्सुकता आहे ती जाणून घेऊया.
की या Dream 11 या ॲपमधून खरंच करोडो रुपये मिळतात का? तर तसं पाहायला गेलो तर आतापर्यंत Dream 11 या ॲपमधून 1 करोड रुपये किती जणांनी जिंकलेत या प्रश्नाचं उत्तर गुगललाही देता येत नाही. कारण की आतापर्यंत Dream 11ने करोडो रुपये जिंकलेल्या माणसांची तशी कायदेशीर यादी जाहीर केलेली नाही. हां, आत्ता करोडो रुपयांच्या स्पर्धेमध्ये रोज एक व्यक्तीचं नाव तुम्हाला दिसत असतं, मात्र त्या व्यक्ती कोण आहेत ते सांगता येत नाही. Dream 11 स्थापनेपासून आजपर्यंत 15 वर्षे उलटली, मात्र करोडो रुपये जिंकलेले बोटावर मोजण्याइतकीच खात्रीदायक उदाहरणे प्रसारमाध्यमांवर आपल्याला पाहायला मिळतात. तसं पाहायला गेलं तर रोज एक माणूस करोडपती बनतोय किंवा मोठ्या स्पर्धेमध्ये 2पेक्षा जास्त माणसंही करोडपती बनतायत, मात्र ते नेमके कोण आहेत, कुठे आहेत याची खात्रीशीर माहिती मिळत नाहीत. तसेच Dream 11ने स्वतःची टीम कम्प्युटरद्वारे प्रथम क्रमांकावरती घोषित करण्याचे काही प्रकार काही ठिकाणी समोर आले होते. हां, आता लाख रुपये जिंकलेली काही माणसं पाहायला मिळतात आणि ऐकायला मिळतात, तर 1000 रुपयांपर्यंत रक्कम जिंकलेल्या व्यक्ती माझ्याही ओळखीत आहेत. मात्र हे कधीतरी 1000 मिळणार आणि तोपर्यंत आपल्या खिशातले हजारो रुपये जाणार हे गणितच आहे आणि बहुमूल्य वेळ वाया जातो ती निराळीच गोष्ट. Dream 11 सारखे ॲप मात्र प्रत्येक दिवशी करोडो रुपये कमवत असतात. तुम्ही लावलेल्या कोणत्याही छोट्या मोठ्या स्पर्धेतील तुमची कोणतीही रक्कम असेल तर त्यातील 15 ते 20% हिस्सा Dream 11 स्वतःकडे ठेवून बाकी हिस्सा जिंकलेल्या स्पर्धकांमध्ये वाटत असतो आणि असे दिवसाला 1000पेक्षा जास्त स्पर्धा Dream 11 ठेवत असतो. त्यातही 15 बिलियनपेक्षा जास्त लोक IPL सारख्या मोठ्या स्पर्धेच्या वेळी या अशा Dream 11 सारख्या ॲपवरती पैसे लावत असतात. त्यामुळे यातूनही जर तुम्ही कोणतीही छोटी मोठी रक्कम जिंकलात तर ते बँकेत ट्रान्सफर करताना त्यावरही 30% टॅक्स लावला जातो. म्हणजेच उदाहरणार्थ जर 1 करोड जिंकला तर त्यातील 30 लाख हे टॅक्स सरकारी तिजोरीत जाणार आणि 70 लाख मिळणार. जर 100 रुपये जर तुम्ही ट्रान्सफर करायला गेला तर त्यातलेही 30 रुपये टॅक्स कट होणार. सरकारला, मोठ्या व्यावसायिकांना व खेळ जगताला मात्र Dream 11वर आक्षेप नाही, कारण नुकत्याच आलेल्या अहवालानुसार Dream 11 सारख्या इतर फॅन्टसी ॲपमुळे मागील काही वर्षात खेळ जगतात लोकांची रुची खूप वाढली आहे व त्यातून सरकारच्या व बड्या व्यावसायिकांच्या तसेच खेळ जगतातील बोर्डच्या तिजोरीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे जर तुम्हाला शॉर्टकटने बक्कळ पैसा कमवायचा असेल तर Dream 11चा नाद करूच नका. खरं तर शॉर्टकटने पैसा कमवणे हा विचारच तोट्याचा आहे. तरी जर Dream 11 सारख्या ॲपची जर तुम्हाला लत लागली असेल तर एक मोलाचा सल्ला आहे, तो म्हणजेच Dream 11 सारख्या ॲपवरती हेड टू हेड किंवा खाजगी कॉन्टेस्ट तुम्ही खेळू शकता. त्यात तुमच्यासमोर नेमक्याच व्यक्ती खेळत असतात, त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत आपल्या व्यतिरिक्त इतर स्पर्धकांच्या टीमचे खेळाडू माहिती असतात व त्यात जिंकण्याची शक्यताही जास्त असते. त्यात दुसरं कोणी हस्तक्षेपही करू शकत नाही. तर असे तुम्ही कॉन्टेस्ट खेळू शकता, पण शक्यतो अशा ऑनलाईन जुगारांपासून शक्य तितकं दूर राहा. तर माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा आणि अशाच विविध गोष्टी आणि घटनांच्या माहितीसाठी आपल्या या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटीच्या चिन्हावर जरूर क्लिक करा. लवकरच भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.